अर्थमंत्री Nirmala sitaraman यांनी संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 सादर केला. लोकसभा निवडणुकीनंतर मोदी 3.0 सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. त्यामुळेच यावेळच्या अर्थसंकल्पाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अर्थसंकल्प मांडताना Nirmala sitaraman यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. सरकारकडून शेती तसेच शेतीपूरक क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असे Nirmala sitaraman म्हणाल्या. केंद्र सरकारकडून 20 लाख तरुणांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याची माहितीही Nirmala sitaraman यांनी दिली. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी सरकारकडून आर्थिक मदत जाहीर केली. कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढवणं याला प्राधान्य असेल अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. वसतिगृह बांधण्यासाठी आणि महिलांसाठी विशेष कौशल्य कार्यक्रम आयोजित करण्यासाठी भागीदारी करून हे सुलभ केलं जाईल असंही अर्थमंत्री म्हणाल्या. मग यानंतर पाहूयात की या अर्थसंकल्पात काय स्वस्त होणार. सोनं चांदी स्वस्त होणार. सोनं चांदीवर 6.5% ऐवजी 6% आयात कर. मोबाईल हँडसेट, मोबाईल चार्जरच्या किमती 15% कमी होणार आहेत. त्याचबरोबर मोबाईलचे सुटे भाग, कॅन्सरवरची औषधं, पोलाद तांब यांच्या उत्पादनावरील पोलाद तांब उत्पादनावरील प्रक्रियेवर कर सवलत, तसेच लिथियम बॅटरी स्वस्त, इलेक्ट्रिक वाहने स्वस्त होणार, सोलार सेट स्वस्त होणार आणि चमड्यांपासून बनणाऱ्या वस्तू व विजेची तार देखील स्वस्त होणार आहे. यानंतर महाग काय होणार? प्लास्टिक उद्योगांवर करांचा बोजा वाढणार, प्लास्टिक उत्पादने महाग होणार, सिगारेट, विमान प्रवास, PVC flex sheet आणि मोठ्या छत्र्या महागणार आहेत. तसेच अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केंद्रीय मंत्री Nirmala sitaraman यांनी कॅन्सरच्या औषधावरील आयात कर कमी करण्याची घोषणा केली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलं की औषध आणि वैद्यकीय कॅन्सरच्या रुग्णांना दिलासा देण्यासाठी 3 औषधांवरील आयात कर पूर्णपणे काढून टाकण्यात आला आहे. एक्सरे ट्यूबवरील शुल्क देखील कमी करण्यात आले. यानंतर देशात कॅन्सरवरील 3 औषधे स्वस्त होणार आहेत. हे झालं, पण नवीन कर रचनेत नवं काय होणार पाहूयात. स्टँडर्ड डिडक्शन 50,000वरून 75,000वर, 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री, 3 ते 7 लाख उत्पन्नावर 5% आयकर, 7 ते 10 लाख उत्पन्नावर 10% आयकर, 10 ते 12 लाखांच्या उत्पन्नावर 15% आयकर, 12 ते 15 लाख उत्पन्नावर 20% आयकर आणि 15 लाखांवरील उत्पन्नावर 30% आयकर. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे Nirmala sitaraman पुढे म्हणाल्या की कृषी व संलग्न क्षेत्रांसाठी 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचा कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मोठा फायदा होईल. शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढावी यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवले जाणार आहे. यातून शेती पिकांचं सर्वेक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तसेच नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जाणार आहेत. आगामी वर्षात आम्ही नैसर्गिक शेतीवर भर देण्याचा निर्णय घेतला असून पुढील काही वर्षांमध्ये 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रोत्साहन दिलं जाणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर आता PM मुद्रा कर्ज मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. मोदी 3.0चा पहिला अर्थसंकल्प सादर होत आहे. अर्थमंत्री Nirmala sitaraman यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात मोठी घोषणा केली आहे. पंतप्रधान मुद्रा योजनेसंदर्भात मोठी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. या सरकारी योजनेअंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. यापूर्वी या योजनेअंतर्गत MSMEना 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जात होतं, परंतु ते आता 20 लाख रुपये इतकं करण्यात आलं आहे. तर या होत्या 2024-25च्या अर्थसंकल्पातील काही महत्त्वाच्या गोष्टी. बाकी याबाबत आपणा सर्वांना काय वाटतं हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.